नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सिन्नर तालुक्यातील शिवडे या गावामध्ये एक नामांकित शेतकरी उद्धव हरक या सरांच्या टॅमॅटोच्या प्लॉटवर आपण आज आलो आहोत. आपण त्यांना सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट ड्रिचिंगसाठी दिलं होतं. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट, त्यात कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर, आपटेक बूस्टर तसेच अ, नागाळीला कर्तनकाळ ठरलेलं हे प्रोडक्ट आहे. त्यानुसार त्या प्रोडक्टनं यांच्या टॅमॅटोच्या प्लॉटवरती काय जादू केली हे आपण त्यांच्या तोंडून त्यांचा मनोगत व्यक्त करू. अरे सर, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव उद्धव पांडुरंग हरक, राहणार शिवडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आम्ही हे प्रोडक्ट मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याऐंशी त्र्याऐंशी सत्तेचाळीस.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आम्ही हे प्रोडक्ट आमच्या प्लॉटला वापरलेलं आहे. फक्त दहा पंधरा बेड सोडून दिलेले होते, तर त्यात अ, खूप अ, मोठा फरक समज दिसतोय. आपण इकडे बघू शकतो, पूर्ण खालनं पूर्ण पूर्ण फुटवे काढलेले व्यवस्थित, स्टंप जाड झालेलं आहे, पान रफ झालेलं आहे आणि ग्रोथ चांगली आहे झाडाची.
हे बघा, बघू शकता तुम्ही.
आणि नागाळीचा काहीच विषय नाही, नागाळी कुठंच दिसत नाही.
ओके, बुडापासून पूर्ण फुटवे काढलेले, दोन पेऱ्यांचं अंतर पण कमी आहे आणि तुमची स्टंपची साईज पण छान झालेली आहे मस्तपैकी. पर शेंड्यापर्यंत पूर्ण फुटवे निघालेले आहे.
हम्म.
आणि ज्या सरना आपण सोडलं नाही त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे, एक दोन मिनटं बघू शकता.
हम्म.
हम्म. सर, याच्यात काय बदल वाटतो?
या यांनी फुटवे काढलेले नाही आहे, फुटवे आताशी निघते आहे, पत्ती रफ नाही झालेली आहे, स्टंप बी अशी जाड झालेली नाही आहे.
हे बघ, बरं, बघू शकतो आपण.
इथून आपण इथं बघू शकतो, हे दहा एक बेड फक्त ड्रिचिंग केली नाही आहे, तिकडे ड्रिचिंग केलेली आणि या साईडला बी ड्रिचिंग केलेली आहे. हे पंधरा बेड सोडून दिले होते, दहा पंधरा, एकदम अं, फुटवेच नाही त्यांना.
अच्छा, बघू शकता आपण का दोन्ही याच्यामध्ये खटकी पडलेली डायरेक्ट, फोटो वगैरे काहीच नाही आणि ग्रोथ पण दिसत नाही झाडांवरती.
हो बरोबर.
तर तुम्ही हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, शंभर टक्के.
आपले इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नक्की एकदा वापरून बघा.
धन्यवाद.